मंगलमय दिवसाची सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, उजाडली आहे आज स्वातंत्र्य दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करुनी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात, करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग व येथे सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनघा अमर एलपले, इयत्ता पाचवी. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दिनांक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. ती सकाळ प्रत्येक भारतीयासाठी खूपच वेगळी अशी होती. सुमारे दीडशेहून अधिक गुलामगिरीची चादर ओढून गुदमरलेल्या श्वासाला स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळाला होता. केवळ दिल्लीच्याच लाल किल्ल्यावर तिरंगा ध्वज फडकलेला नव्हता, तर तो प्रत्येक भारतीयाच्या हृदयी झळकलेला होता. सर केवळ आपण आज येथे सर्वजण प्रसन्न मनाने हसत मुखाने बसलेलो आहोत. आजचा हा सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे. पण या स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. वीरांचे बलिदान, स्वातंत्र्य सैनिकांचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले. केवळ सोशल मीडियावर, व्हॉट्सॲपवर स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे. मित्रांनो, काही देशविघातक शक्ती, समाज विघातक व्यक्ती तरुणाईला हाताशी धरून व्यसनाधीन बनवून जातीय धार्मिक तेढ निर्माण करत आहेत. आपल्या देशाच्या एकतेला बाधा आणण्याचा प्रयत्न करत आहेत. आज प्रत्येकालाच वाटते आपला भारत देश जागतिक महासत्ता बनला पाहिजे, विश्वगुरू बनायला पाहिजे. त्यासाठी मित्रांनो, आपला भारत देश पैशाने समृद्ध नव्हे तर माणसांनी समृद्ध बनला पाहिजे. त्यासाठी कुठल्याही नव्या टेक्नॉलॉजीची गरज नाही, त्यासाठी एकतेची, बंधुतेची, समतेची टेक्नॉलॉजी पाहिजे. त्यासाठी कुठल्याही नव्या टेक्न टेक्न कुठल्याही मंत्रातंत्राची गरज नाही, त्यासाठी माणुसकीच्या मंत्राची गरज आहे. चला तर मित्रांनो, आप आपल्या देशातील दारिद्र्य, बेरोजगारी, निरक्षरता, असमानता या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करूयात. चला तर मित्रांनो, आपण सर्वजण स्वर्णिम भारत निर्माण करूयात व आपल्या सैनिकांचे बलिदान व्यर्थ न जाऊ देता आपण भारत मातेच्या रक्षणासाठी सज्ज होऊयात. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.